नाशिक शहरात अतिक्रमण विरोधात जोरदार कारवाई एक ट्रक साहित्य जप्त अतिक्रमण उपायुक्त अश्विनी गायकवाड यांच्या आदेशानुसार व विभागीय अधिकारी चंदन कुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पश्चिम विभागात अतिक्रमणविरोधात जोरदार मोहीम राबवण्यात आली इंदिरा गांधी पुतळा शालीमार येथून सुरू होऊन मेन रोड धुमाळ पॉईंट दही पूल गाडगे महाराज पूल आणि यशवंत महाराज पटांगण या मार्गावरील हातगाडीधारक व दुकानधारकांवर अतिक्रमण कारवाई करण्यात आली कारवाई दरम्यान स्टँड बोर्ड लोखंडी टेबल कपडे प्लास्टिकचे पाळ टूल्स टेबल्स लोखंडी जाळ्या बांबू बॉडीसह सा इतर साहित्याचा सुमारे एक ट्रक भरलेला माल जप्त करून अडगाव येथील गोडाऊनमध्ये जमा करण्यात आला या कारवाईत पश्चिम विभाग प्रमुख प्रवीण बागुल बापू लांडगे जावेद शेख संजय सूर्यवंशी संतोष पवार मोहन भांगरे जगन्नाथ हमारे तसेच पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते महापालिकेच्या अतिक्रमणाविरोधी पथकाची ही कारवाई पुढील काही दिवसात सातत्याने सुरू राहणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली येत्या काळात शहरातील अतिक्रमण हटवण्यासाठी अधिक कठोर पावले उचलली जाणार असल्याचे संकेत दिले आहेत नाशिक न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक